बघून घ्या मित्रांनो, आज चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार रविवारच्या नांदेड कामठा बाजारातील अर्धापूर येथील आपाच्या दावणीला आपण आल्या. मोठ्या क्वालिटीमध्ये जाफर आहे मित्रांनो, एकदम माली असलेली जाफर आहे. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे. किती दिवस राहिले दादा?
तिचे राहिले दहा दिवस.
दहा दिवस. काय रेट आहे? किंमत काय ठेवली? दोन लाख वीस हजार रुपये सांगाले. किती वेळ त्याला असेल तो जाफरमध्ये? गिर जाफर. वा, एकदम चांगल्या क्वालिटी, जबरदस्त क्वालिटीची म्हैस आहे. आज नांदेड बाजारचं विशेष विशेष आकर्षण असलेली म्हैस आहे मित्रांनो. किती हात म्हशी आज?
अशा आता घरी आता पाच सहा इथं दोन चार होता.
हिला बांधा, बाकीच्या म्हशी माहिती द्या.
आता हे घ्या, एवढं आवरून द्या आता आम्हाला वेळ नाही थंड टाइम.
हो, थोडं थोडक्यात हे करून टाकू. किती किती दिवस राहिले तिचे?
ते दहा दिवस.
दहा दिवस. हिचे काय किंमत?
ह्याचे राहिले दहा दिवस. ह्याचे दोन लाख वीस हजार.
दोन लाख वीस हजार. हे पलीकडे दीड लाखाला ऐकली ती पलीकडे चंद्री एक लाख चाळीस हजार. तिच्या पलीकडे
एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस हजार. आणि पलीकडे तिन्ही काय रेंजच्या आता?
या सगळं एक लाख एक लाख पस्तीसच्या पुऱ्या.
एक लाख पस्तीसच्या प्रमाण. आता एकूण म्हशी किती आज?
दहा दहा.
दहा. तुम्ही बघून घेऊन येतो म्हशी. चला, हा थोडक्यामध्ये बघून घ्या मित्रांनो. आप्पा अर्धापूरकर यांच्या दावणीच्या म्हशी हात. मामा राम राम. कच्च्या हात आठ दिवसाच्या कोणत्या जनलेल्या आणि राहिलेल्या ते त्या आठ दिवसाच्या हे हिलेल्या तिन्ही बी.
दिलेले आहेत.
बरं बरं, बघून घ्या पाठीमागून ऑर्डर क्वालिटी वगैरे. पूर्ण जाफर म्हशीची दावण आहे मित्रांनो. हे तिन्ही म्हशी खाली झालेल्या आहेत. किती किती आहे दुधाची यायला कच? पाच पाच लिटर आहे. बरं, काय याच्या कासाला? हिच्या ही गाभण आहे. या दोन्हीच्या कासाला काय आहे? वगार वगार हा दोन्ही बी. बा बा
हे बघा, हे बी पाच लिटर दूध आहे.
पाच लिटर दूध आहे हिला चालू. काय कासाला वगार आहे?
वगार वगार.
बर, एक लाख साठ हजार.
किंमत एक साठ. हां.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. तुमची होय नाही?
हो, सत्त्याण्णव पासष्ट चौतीस सव्वीस चौऱ्याहत्तर.
हां, सत्त्याण्णव पासष्ट चौतीस सव्वीस चौऱ्याहत्तर. एक लाख पासष्ट सांगायचे, कसं द्यायची?
द्यायची दीडला.
दीडला देऊन टाकाय. नाही, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याऐंशी सहासष्ट सतरा.
त्र्याण्णव झिरो नऊ एक्क्याऐंशी सहासष्ट सतरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. चाल, बघून घ्या मित्रांनो. मोठी म्हैस असलेली आपण जे बघितली ते. राम राम राम. दाजी नंबर सांगा, मोबाईल नंबर.
या एकोणऐंशी बहात्तर अठ्ठावन्न सत्तावन्न शहात्तर.
एकोणऐंशी बहात्तर अठ्ठावन्न सत्तावन्न शहात्तर. आज किती म्हशी आहेत आपल्याकडे?
दहा आहे दहा.
दहा हाता. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी करून देणार.
होऊ शकते काय.
आता ह्या म्हशीमध्ये कुठली कुठली गॅरंटी देणार?
आता इथं आगला झाली, दहा लिटर दिले मला.
दुधाचं गॅरंटी, सडा कासाचे अंगाचे सगळी गॅरंटी.
हा, अंगाची गॅरंटी, सगळी गॅरंटी, खात्रीशीर.
खात्रीशीर गिरायक असलं तर दूध काढून पैसे.
दूध काढून पैसे हो.
बर बर. नेहमीसाठी नांदेड मार्केटमध्ये दावण आहे तुमच्याकडे.
नेहमी
एरवी कुठून घ्यावं लागतील म्हशी?
आम्ही आणतो गुजरातून, नांदेड, अर्धापूर, अर्धापूर, अर्धापूर.
नाही हो, तुमचं म्हणजे बाजार अर्धा पुरून घरून न्यायचा. या नंबरला कॉन्टॅक्ट करून तुमच्या घरून सुद्धा म्हशी भेटतील.
बिलकुल बिलकुल.
कुठली खरेदी होई तुमची?
हे गुजरात
गुजरातची खरेदी होई डायरेक्ट.
डायरेक्ट, धुळे नाही काय नाही, डायरेक्ट गुजरात, गुजरात.
धुळे नाही किंवा जामखेड नाही, अलीकडे कुठंच नाही. बर बर. नेहमी जापरत राहतात की काही मुरामध्ये बी राहतात?
नेहमी नेहमी सगळ्या कस्टमरला माहिती आहे, आपण म्हणले की अर्धापूर ते फेमस.
बर बर.
हा, नांदेड अर्धापूर फेमस आप्पाराव म्हणून.
नांदेड मार्केटमध्ये फेमस नाव आहे तुमचं. चालते चालते. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
बिलकुल बिलकुल, कमी जास्त काय अडचण नाही, देऊन टाकू.
ठीक आहे. म्हैशी मारतळची गावरानमध्ये येते.
मारतळा मारतळा
काय किंमत ठेवली जी?
ती किंमत ठेवली एक पाच.
एक लाख पाच हजार. बर, किती नाही आता?
दुसरे नाही.
दुसऱ्या नाही. पोळा झाल्यावर भाव उतरतात म्हणतात की हो, तुम्ही तर लय रेटावून सांगाल्या. हा, किती पीळ आहे दुधीचं?
चार लिटर.
चार लिटर चार थानाचे, तीन थानाचं?
चार थाना.
चार थाना चार, मग वासरा सोडून तीन लिटर समजा पक्का आहे. बर, कोणतं गामले?
मारतळा.
मारतळा. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिलेत?
पंधरा दिवस राहिले.
पंधरा दिवस राहिलेत. काय उन्हानं ओळखू येईना आले बस सडा फिडाचं कशाचं. हा बरं, दाता बिताला आली का?
बघायची.
सांगा मोबाईल नंबर सांगा.
आपल्याला काय मोबाईल नंबर मिळतो?
कुठली मामा
अहो तुम्ही करा तरी.
म्हैस कुठली होय सांगा, चालू आहे व्हिडिओ.
नायगाव नायगाव नायगाव.
हा, नायगावची होय. किती वेळ त्याला आहे? किती नाही?
ते दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही. बघून घ्या मित्रांनो, जापर मध्ये आहे. दुसऱ्या वेताला म्हैस आहे. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? कासाचे वगैरे क्वालिटी बघून घ्या. दहा दिवस राहिले. काय किंमत ठेवली?
एक पंधरा.
एक लाख पंधरा हजार रुपये सांगाले. दुसऱ्या वेताला म्हैस आहे. हा, मग दुधाची काय गॅरंटी?
चार चार काढलो.
चार चार लिटर काढले, आता जे देईल ते देईल. बघून घ्या मित्रांनो. सांगा मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर एकावन्न दहा चोपन्न.
शहाऐंशी एकोणसत्तर एकावन्न दहा चोपन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी होतील की. बघून घ्या. शेपूट गोंडा पांढरा आहे, कपाळाला चंद्री आहे म्हैस. एक लाख दहा हजार रुपये म्हणाले. चॅन जापरमध्ये आहे मित्रांनो. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून जात म्हणले. किती आहेत दादा म्हशी?
सहा
सहा. आता कोण्या नावानं दावण आहे?
युनुस भाई टांगेवाले, युनुस भाई टांगेवाले.
युनोस टांगेवाले ह्यांच्या दावणीला आले. हे गावरानमध्ये येते ना?
हा गौरान.
किती वेळ येताला आहे?
ये तिसऱ्या नाही,
तिसऱ्या नाही. काय किंमत ठेवली?
हिची एक पाच.
एक पाच. काय दुधाची गॅरंटी?
चार चार.
चार लिटरची दुधाची गॅरंटी. किती वेळ त्याला आहे?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या.
तिसऱ्या नाही. चला, हिचं काय रेट दाखिले?
हिची पंच्याऐंशी जवळ.
पंच्याऐंशी.
हम्म
बरं, किती वेळ येताना आहे?
ये दुसऱ्या नाही.
दाताला आली?
आली आली जाता.
बरं बरं. किती दिवस राहिले तिचे?
ही पाच सहा दिवस राहिली हिची.
पाच सहा दिवस राहिलेत. पंच्याऐंशी हजार रुपये सांगायचे गावरानमध्ये. ही एक गावरानमध्ये. हिचे काय रेट आहे?
हिची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. कपाळाला सेंद्रिय आहे, बघून घ्या मित्रांनो. काही दुधाची गॅरंटी गिरंटी आहे
काय गाभण आहे आता.
बर, किती दिवस राहिले?
ही पाच सहा दिवस राहिली हिची.
या दोन्हीचे पंच्याऐंशी पंच्याऐंशी, तिचे एक पाच.
हो. हा, हिची एक दहा, एक दहा.
हिचं काय सांगितलं मुराचे? एक दहा. काय कासाला हलगट आहे.
हलकट आहे. कासाला बघ.
काय दूध किती निघाले आता कच्च?
इथं चार चार आहे हिला.
चार लिटर कच्चं दूध चालू आहे.
खाणार लिटर चार चार.
बर, काय किंमत?
एक दहा.
एक लाख दहा हजार. हिचं काय सांगितले?
हिचे पंच्याऐंशीचे.
इले किती दिवस झालं?
हा, येईल येईल. पंधरा दिवस झाले येऊन.
काय आहे खाली?
आली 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 आली.
खाली आहे. आणि त्या पलीकडलं काय खाली?
तिला हाल्याच आहे.
त्याला आली.
तिला आल्या. तिची काय रेट आहे?
ते ब्याण्णव.
ब्याण्णव हजार. किती आहे?
हे दुसऱ्या नाही.
बघून घ्या पाठीमागून. अरे ब्याण्णव सारखी नाही की म्हैस रे भैया,
व्यवहारात काही कमी जास्त होईल ना.
कमी रमी करून देणार. बघून घ्या कासाला वगैरे
तू मागून घेईन.
बघून घ्या पाठीमागून ऑर्डर क्वालिटी वगैरे.
माया नंदा आता मला म्हणली.
हे बघा, ही ऑर्डर क्वालिटी याची कशी आहे, मुर्रा जातीची.
मुर्रा चांगली. बघून घ्या सर्व म्हशी पाठीमागून दाखवलं मित्रांनो. सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बत्तीस.
सत्त्याण्णव पासष्ट शहाऐंशी एक्क्याण्णव बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर समाधानकारक भावामध्ये विक्री करणार.
ओके ओके, का कमी योग्य दामात देऊ.
बर बर, चालते. हे मिसडी दावण नांदेड बाजारमध्ये टांगेवाले.
हो, टांगेवाले.
चालते, ठीक आहे. कुठल्या आहेत म्हशी?
ये भाषा शिंगणापूरची आहे.
नाही, तुम्ही कुठले?
शिंगणापूर.
तुम्ही शिंगणापूरच्या आहात.
हो, आमच्याकडे चार म्हशी आहेत.
किती म्हशी आहेत तुमच्याकडे आज? चार म्हशी. हे कोण्या जातीमध्ये मोडतात?
हे जाफरमध्ये मोडतात बेटा.
जाफरमध्ये मोडतात.
हो, ओरिजिनल जाफर लेका, ओरिजिनल जाफर आहे.
समोरून. बर बर. मामा तुमचं काय आडनाव आहे?
हा नाव गिरी आहे, सखाराम उमराव गिरी, शिंगणापूर.
बर बर.
हा,
शिंगणापूर म्हणजे हे पूर्णा कारखान्याकडं
पण नाही बा, आपल्या परभणी पैसे.
परभणी पसल्या शिंगणापूरचे व्यापारी आहेत, बघून घ्या.
हो, व्यापारी.
तिथली एक ही किती वेताची आहे म्हैस?
हे एक बारी दुसऱ्यांना.
दुसऱ्या नाही. काय किंमत ठेवली त्याची?
याची किंमत एक लाख ऐंशी हजार.
एक लाख ऐंशी हजार.
हा, कच्ची दोन चार दिवसाची आहे.
किती दिवसाची कच्ची आहे ते? दोन चार दिवसाची आहे.
हा, हो,
ही किती वेताला आहे?
हे हे बी दुसऱ्यांचे.
दुसऱ्या नाही. कपाळाला चेंद्री आहे मित्रांनो, बघून घ्या जाफरमध्ये.
ओरिंजल, ओरिंजल शिक्के, ओरिंजल गुजरातचे.
हा बर बर.
हा हा, गिर जाफर मध्ये ओरिंजल शिक्के, ओरिंजल.
हे गिर जाफरमध्ये येतात का?
हा, ओरिंजल शिक्के.
हिची काय किंमत ठेवली मग?
हा, याची एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगायला. हिला किती दिवसात कच्ची आहे?
हे आठ सात आठ दिवसाची.
सात आठ दिवस लागतील. हे होता ना.
हा, हे बी आपल्या. बोला,
हिची काय किंमत सांगितली?
याची दोन दहा.
दोन दहा.
हम्म,
बरं बरं. आणि किती वेतन असेल?
हे एक बारीली दुसऱ्याच आहे.
दुसऱ्या नाही.
हा, ते तिसऱ्याने पलीकडली.
बर, हिची काय किंमत सांगितली?
याची अडीच लाख.
बर,
बाजारच बंद केलं नांदेडचा.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हशी दाखवलं.
परी आहे परी, परी आहे, बघायचं काम नाही.
हा हा नाही दाखवू की, बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे,
अंगाला अंगाची आग व्हा, दूध खाल्ल्यावर जाफर तुम्ही चौघही गेले. इतकी भारी आहे.
चारी म्हशीची ऑर्डर क्वालिटी वगैरे बघून घ्या मित्रांनो.
सोन्याची गुडी आहे, सोन्याची गुडी आहे, बघायचं काम नाही.
मामा पोळ्यानंतर भाव उतरतात म्हणतात की तुमच्याकडे?
डोळ्यांना काय उतरत नाही बापू, दुधाला भाव वाढला की हो, दुधाला भाव वाढला. हा, ऐंशी रुपये लिटर दूध झाला वाघा.
बर, बैल पोळा झाल्यानंतर म्हशीचे भाव कमी होतात.
हा नाही, बैल पोळा झाल्यावर काय नाही, काय फरक पडत नाही वाघा. बैल पोळा झाला बी इथं.
बरं सांगा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल सत्याहत्तर एकवीस नव्याण्णव नव्वद त्रेचाळीस.
सत्याहत्तर एकवीस नव्याण्णव नव्वद त्रेचाळीस.
सकारामगिरी शिंगणापूर.
बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर किमतीत कमी रमी होईल.
किमती होय ना चार पाच हजार इकडे तिकडे.
बर बर. कशा कशाची गॅरंटी देणार आता म्हशीमध्ये?
याची याची बारा तेरा बारा चौदा लिटर दुधाची गॅरंटी गॅरंटी हो, बारा चौदा बारा चौदा.
दुधाची गॅरंटी घेणार. बर, सडा कासाचे अंगाचे.
सगळ्या सगळ्या अंग भांड मिंड हान मुक्क अंग पडक दात पडक सगळं आमचं एकदम भरोशाने, एकदम एकदम एक रुपयावर देणार.
बर बर. भरोशाच्या गिरायकाला बयानावर देणार. बर चालते, ठीक आहे.
हा,
नेहमीसाठी तुम्ही या ठिकाणी म्हशी आणतात.
हे धंदा नेहमीसाठी नांदेडला, परभणी, गंगाखेड तीन टाक्यावर तीन ठिकाणावर
बर बर. आणि एरवी घरून भेटतात म्हशी.
घरून बी लागले तेवढे लागले तेवढे दर हप्त्याला गाडी उतरतात.
बर बर चाल. खरेदी कुठली आहे?
हे धुळे गुजरात,
धुळे गुजरातची खरेदी आहे म्हणाले, बघून घ्या.
धुळे.
म्हैस दादा बघून घ्या, गुजरमध्ये म्हैस आहे, लहान लहान लोन घेतलं.
लहानची दादा. हा, इथलं लहान अर्धा चालू आहे.
काय की काय किंमत ठेवली?
हिची एक पस्तीस चांगली सांगायला.
एक पस्तीस. काय दुधाची गॅरंटी?
हिची पाच पाचची गॅरंटी बघा.
पाचशे लिटरची गॅरंटी. किती वेळ होताला आता?
हे तिसऱ्या नाही मग.
तिसऱ्या ना.
हा हा, शेतकऱ्याच्या.
शेतकऱ्याची आहे ना म्हैस? बर. सड बिड सगळे चालू, बघून घ्या.
हा, सगळे चालू.
ऑर्डर क्वालिटी वगैरे सगळं सगळे चालू हात म्हणाले. किती आहे?
तिसऱ्या नाही मग.
तिसऱ्या ना. समोर मोबाईल नंबर सांगा, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठ्ठेचाळीस सोळा तेवीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा अठ्ठेचाळीस सोळा तेवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार, कमी रमी होईल.
हा, जमून हो, होईल.
हा ठीक. कुठली होय दादा म्हैस? म्हैस कुठली होय? धामणगाव वसमत. किती वेळ वेतन आहे?
ही तिसऱ्या इथं नाही,
तिसऱ्या वेतन आहे. किती दिवस राहिले तिचे?
हे आठ दिवस घेते.
आठ दिवस घेईल. कच्चे आहे मित्रांनो, बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरे.
किती पिळे दुधाला?
तिला सहा सहा पिळले आपण.
सहा लिटर टाइमला पिळे, चार सडाचं. बघून घ्या मित्रांनो. किती वेळ त्याला आता?
ही तिसरी आहे त्याला.
तिसऱ्या होताना काय किंमत ठेवली?
हिची एक पंचवीस
एक लाख पंचवीस हजार रुपये सांगायचे.
द्यायची, कमी रमी करून देऊ सांगायची.
एक पंचवीस सांगालेत, कमी रमी करून देऊत म्हणालेत. सगळी गॅरंटी, माया अंगाची, सडा कासाची सगळी गॅरंटी आहे.
हा, सगळी सगळी सगळी
दुसरी कोणती आहे?
ही आपलीच आहे.
यार हिचे काय सांगितले?
तिचे, एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये सांगाले. ते पण जापर मध्ये. किती वेळ त्याला आहे?
ही तिसरी आहे.
तिसऱ्या नाही. हिची काय दुधाची गॅरंटी?
हिला साडेपाच साडेपाच पिळलेलं आहे.
पाच साडेपाच लिटर पिळ आहे.
घरची आहे, बनाऱ्या म्हशी चांगल्या.
सर सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्त्याण्णव बारा सत्तर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्त्याण्णव बारा सत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की?
देऊ ना, देऊ
बर.
देऊ देऊ.
तुमच्याकडे नेहमी म्हशी राहतात की नेहमी
नेहमी नेहमी.
आम्ही व्यापारी सगळे.
विक्रीसाठी? बरं बरं. छोट्या खाणी व्यापार असलेले एक दोन एक दोन म्हशी घेऊन आम्ही घेतो. आमल्या कुडाळा, कुठं?
कुडाळा,
वसमत तालुका, जिल्हा हिंगोली.
जिल्हा हिंगोली.
बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये म्हशी आहे. किती दिवस राहिले दादा हिचे?
जिल्ह्यात आठ दिवस.
आठ दिवस कच्ची आहे. काय किंमत ठेवली?
एक लाख चाळीस.
एक लाख चाळीस हजार रुपये मापक किंमत सांगालेत. बघून घ्या मित्रांनो, जापरमध्ये म्हशी. आठ दिवस राहिलेत की वरी राहिलेत? बर. किती वेळ त्याला आहे?
चौथ्यानं समजा.
तुम्ही पिळली घरी?
नाही, पालटी
पार्टी आणली. पार्टी पण दूध पिळ्या का?
नाही.
नाही दूध पिळा, तशीच नेलती समजा. तर आता काय गॅरंटी घेणार हिची?
आता काय घेणार आहेत?
सडा कासाची, माय अंगाची गॅरंटी.
माय अंगाची याची गॅरंटी गॅरंटी
हा, माय अंग सडा कासाची गॅरंटी घेणार.
गॅरंटी गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
शहात्तर वीस पंच्याऐंशी अठ्ठावन्न नव्याण्णव.
शहात्तर वीस पंच्याऐंशी अठ्ठावन्न नव्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार.
हा, देऊ देऊ देऊ.
हा, कमी रमी होतील.
हो, कमी रमी.
बघून घ्या मित्रांनो, मोठ्या मापामध्ये जापर आहे. एक लाख चाळीस हजार रुपये किंमत सांगायला, किमतीला जमून देऊ म्हणले.